जालन्यातील अंबड तालुक्यातल्या जामखेड येथे धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांच्या समर्थनार्थ धनगर आंदोलकांनी केलेले आंदोलन पाच तासाने मागे घेतले. भगवान आसाराम भोजने, देवलाल शिवाजी मंडलिक, भगवान गोविंदराव भोजने यांनी पाण्याच्या टाकीवर चढून हे आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान एका धनगर आंदोलकाला चक्कर आल्याने त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. तत्काळ राज्य सरकारने दीपक बोऱ्हाडे यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी धनगर आंदोलकांनी केली आहे. आंदोलकांनी अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे.
की सतरा सप्टेंबर पासून आमचे धनगर योद्धे दीपक भाऊ बोऱ्हाडे हे Jalna या ठिकाणी उपोषणास बसले. सरकार त्या उपोषणाची दखल घेत नाही. त्या ठिकाणी समिती जाऊन त्यांची काय मागणी आहे हा विचार न केल्यामुळं आज आमच्या गावातील आमचे तिन्ही उपोषणकर्ते यांनी राष्ट्रीय पेयजल योजनेच्या टाकीवरती चढून आमच्या मागण्यासाठी आणि दीपक भाऊचे आंदोलन संपवण्यासाठी ताबडतोब तुम्ही आम्हाला एस टी मध्ये अंमलबजावणी करून आमचा जे काही मागणी आहे ती पूर्ण करावी यासाठी हे आंदोलन झालेलं आहे. सरकारने याची दखल घ्यावी यासाठी आम्ही या आंदोलनकर्त्याच्या सोबत खाली त्या ठिकाणी समाज बांधव उपस्थित होतो. त्या ठिकाणी आमच्या एका समाज बांधवाला चक्कर आली, त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं. त्यामुळे सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर धनगर समाजाचा अंत न पाहता आमच्या मागण्या पूर्ण करा. धन्यवाद.
जवळपास सकाळी आठ वाजल्यापासून हे आंदोलन सुरू झालं होतं. तर तीन धनगर समाज बांधव या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करीत होते. त्यामध्ये आमचे उपोषणकर्ते, तिघही उपोषणकर्ते आहेत, ज्या की दोन हजार तेवीस मध्ये आम्ही या ठिकाणी धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी उपोषण केलं होतं. ते तिन्ही उपोषणकर्ते ज्यांचे जे की भगवान भोजने, माजी पंचायत समिती सदस्य तसेच भगवान बाबा भोजने आणि देवलाल मंडलिक हे तीन उपोषणकर्ते या आंदो आंदोलनासाठी टाकीवर चढलेले होते.
टाकीवर चढून आंदोलन करण्याचं कारण असं की मागील अकरा दिवसापासून Jalna येथे धनगर समाज योद्धा दीपक बोऱ्हाडे हे आमरण उपोषण करत आहे. या अकरा दिवसामध्ये सरकारने कुठलीही दखल न घेतल्यामुळे आणि आम्ही पण उपोषण करताय आहे, त्यामध्ये आम्हाला त्यावेळेस साठ दिवसाचा वेळ मारून सुधाकर शिंदे नावाची समिती तयार केली होती, त्याचा अहवाल आम्हाला प्राप्त झाला नाही किंवा समाज बांधवाला प्राप्त झाला नाही. यामुळे आम्ही आज टाकीवर चढून आंदोलन केलेलं आहे.
काय नेमकं मागणी आहे?
आमची मागणी संविधानिक असल्यामुळे धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी व्हावी यासाठी अत्यंत या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वांनीच धनगर समाजाने उपोषण केलेले आहे. परंतु आज जे उपोषण चालू आहे Jalna या ठिकाणी, या उपोषणाची दखल कुणीही घेतलं नसल्यामुळे आज आम्ही जामखेड येथील तीन उपोषणकर्ते या टाकीवर चढून आंदोलन केलेलं आहे. यापूर्वीही चोवीस तारखेचा जो इशारा मोर्चा होता, या इशारा मोर्चामध्ये या शासनाला आम्ही दाखवून दिलं होतं की आम्ही शांततेच्या मार्गाने उपोषण आणि आंदोलन करू शकतो, परंतु आता जर जास्त वेळ घेताल तर नक्कीच उद्रेक होईल असं या माध्यमातून मी आपणास सांगतो.